नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज अ, दिनांक अठरा नोव्हेंबर सोमवार आणि संपूर्ण आता उद्या आजच संध्याकाळपर्यंत पूर्ण इलेक्शनचं जे अ, प्रचार होता हा थांबणार आहे. त्याच्यामुळे दोन तीन दिवसपर्यंत सर्व ठिकाणी सर्व लोकांनी मोठमोठाल्या मेजवानी ठेवलेली आहे. अनेक लोक तिथे जाऊन कोणी न विचारता काही ठिकाणी नॉनव्हेज, काही ठिकाणी व्हेज, काही ठिकाणी दारूची मोठी व्यवस्था, अशा रीतीने लाखो रुपये खर्च करणारे लोक आज दिसत आहेत. सुदैवानं म्हणता येईल की आपल्या लोक सहसा त्याच्यामध्ये नाहीत, कारण तेवढा पैसाही नाही लोकांकडे. नोकरी पैशातले लोक असल्यामुळे तेवढा पैसा आणि करोडोच्या याच्यात हा पैसा जात असतो, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचे आयोजन पूर्ण वार्डामध्ये आपला जेवढा काही भाग असतो त्या भागामध्ये शेकडो ठिकाणी हे कार्यक्रम होत असतात. एका एका ठिकाणी जरी पंचवीस पंचवीस हजार रुपये जरी त्यांनी दिले आणि कार्यकर्त्यांना एवढा सर्व दिला तरी ही संख्या निश्चितच करोडमध्ये जात असेल. दोन तीन करोड तर मला असं वाटतं की सहज लोकांचा खर्च होत असेल. ज्या प्रमाणामध्ये आता भाजपच्या ज्या ज्या लोकांनी गडकरी असो किंवा फडणवीस असो त्यांच्या इन्कममध्ये इतकी मोठी वृद्धी, म्हणजे ती याच्यामुळे असं वाटतं की दोन दोनशे करोड त्यांच्या तो आली कुठून तेवढी दोनशे तीनशे पाचशे करोड, म्हणजे याचाच अर्थ की किती मोठी संपत्ती ही म्हणजे विजिबल आहे, लोकांना दाखवणारी ऑडिटेड आहे. आणि जी अदृश्य संपत्ती आहे लोकांच्या नावाने, वेगवेगळ्या लोकांच्या नावाने असेल, ते किती मोठी आहे, म्हणजे हा व्यवहार किती मोठा आहे. आता तुम्हाला कळलं असेल की याच्यात किती मोठा गेम आहे. राहुल गांधी सातत्याने म्हणत असतात की हा धारावीची संपूर्ण जमीन लाखो करोड लाखो करोडामध्ये आहे, म्हणजे ज्याची किंमत त्याच्या अगेन्स्टमध्ये ते अडाणींना सांगतील की माझ्या एवढ्या एवढ्या बूथमध्ये एवढा एवढा पैसा तू पोहोचवून दे, काय कर. त्याचे अनेक लोक आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं मोठं आहे, त्याच्यामुळे ते सहज शक्य होत असते. त्याच्या ऐवजी काय देत असतात तिथे सत्ताधारी लोक त्यांना वेगवेगळ्या जागा जमिनी फुकट देणे, जमिनीचं वाटेल तशा पद्धतीने वाटप करणे, मोठमोठाले एअरपोर्ट देणं, हे देणं, म्हणजेच इनडायरेक्टली तुम्ही त्याचा लाभार्थी आहात आणि ते तुम्हाला वाटेल त्या माध्यमातून ते तुम्हाला परतफेड करत असतात. हीच गोष्ट आज राहुल गांधी सर्वीकडे सांगत असतात, एक है तो सेफ है. काय एक हा शब्द मोदींचा आहे, एक है तो सेफ है. मोदींनी यांना राहुल गांधींनी सरळ सरळ प्रश्न केलेला आहे, एक है तो सेफ है म्हणजे काय? म्हणजे तुम्ही अडाणीला एक आहे एक आहे म्हणून आपण एकट्यालाच पैसे द्या आणि सेफ राहा, किंवा मी राहील मला द्या आणि मी सेफ राहील. राहुल गांधींचा प्रश्न अत्यंत मार्मिक आहे. एक एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे एक होगा तो सेफ रहेंगे. काय त्याचा अर्थ आहे काय कळत नाही आहे. एक रहेंगे म्हणजे एकाच माणसाला अडाणीला पूर्णच्या पूर्ण वेल देणे, धारावीची एवढी मोठी जागा लक्षावधी करोड रुपये त्याच्या घया घशात उतरवणे, हा काय प्रकार आहे? म्हणजे अत्यंत घाणेरडा प्रकार याच्यामध्ये दिसतोय. म्हणजे तुमच्या हातात जी लोकशाही आहे, सत्ता आहे, पब्लिकचा पैसा आहे, तो मात्र वाटेल त्या पद्धतीने उडवायचा. ह्या अशा पद्धतीचं राजकारण हे पहिल्यांदा दिसलं. इव्हन एवढ्या वर्षापासून काँग्रेसने अशा पद्धतीची कधी उडाट हे केलेलं नाही. आणि हा लोकांचा पैसा आहे, तुम्ही कोणाला कोणाला देताय तर ह्याच्यावरती सरळ आहे. आणि मोदींचं म्हणणं आहे की बा मग तर मला द्या, किंवा याचा अर्थ दोन होतो, मला द्या किंवा अमित शहाला द्या. याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निगेटिव्ह लॉट आलेली आहे की ही संपूर्ण आर एस एस ही बिझनेसमॅन चालवत आहेत. म्हणजे आर एस एसचा काही अजेंडा नाही, आर एस एसचा फक्त तिथे कार्टूनगिरी आहे, काही विचार नाही, काय नाही. हिंदू मुसलमानामध्ये लढाई करणे आणि हिंदू मुसलमानाचे भांडणं लावणे हाच एक एकमेव अजेंडा त्यांचा आहे आणि खूप दिवस चालणार नाही. ज्यावेळेस रस्त्यावर येतील लोक तर त्याचे परिणाम आर एस एसला भोगावे लागतील. आणि आर एस एसने अशा पद्धतीच्या खेळा करून आपल्या पोरांचे, अनेक लोकांचे आयुष्य त्यांनी खराब करतायत. आज ते पोरं दंगई होतील, मोठमोठाले असे घाणेरडे. आता अडाणीच्या पोर्टवरती ज्या मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग निघालेले, कोणी वापरलं, कोण लोक त्याच्यात एंगेज झाले, हे तुमच्याच पैकी त्या बीजे आर एस एस मध्ये जे लोक कामं करणार आहेत त्यांनाच रोजगार मिळाला असेल आणि तेच लोक आज न उद्या जेलमध्ये जातील. त्याच्यामुळे याच्यापासून सावध राहा. आज आंतरराष्ट्रीय लेवलवरती सुद्धा मोठ्या घडामोडी झालेल्या आहेत. तिथे रशियावरती अजूनपर्यंत डोनाल्ड ट्रम्पच्या हातामध्ये सत्ता आलेली नाही आणि जोपर्यंत जानेवारी येत नाही तोपर्यंत अजूनपर्यंत त्यांच्याकडे सत्ता नाही. आणि त्याच्यामुळे तिथे तिथे जी सध्याची सरकार आहे बायडनची ती मात्र सक्रिय आहे. जोपर्यंत त्यांना चार्ज मिळत नाही तोपर्यंत त्यांची पूर्ण मनमानी चालेल आणि याच्यामध्ये थर्ड वर्ल्ड वॉर करण्याचा त्यांचा विचार आहे. आणि रशियावरती जेवढे काही युक्रेनची त्यांनी सांगितलं की जेवढी काही लढाई करायची असेल तर आमच्या काळामध्ये करून टाका, नंतर बघू आम्ही काय करायचं. तसंच पॅलेस्टाईनचाही त्यांना वाटतं की तुम्हाला जे काही काय करायचं असेल त्याचं सर्व करून घ्या, अशा पद्धतीचं हे आहे. कारण ट्रम्प हा थोडासा पुरोगामी विचाराचा आहे आणि या युद्धाबिद्धाच्या बाबतीमध्ये त्याचं स्पष्ट स्पष्ट म्हणणं आहे की ते बहुधा चायना आणि हे रशियाचे सर्व युद्ध थांबल्याशिवाय राहणार नाही. अशा याच्यामुळे बायडेन वर्सेस हे म्हणजे मला असं वाटायला लागलं की डोनाल्ड ट्रम्प हा जास्त पुरोगामी आणि चांगला आहे, कारण एलन मस्कचा जो त्याच्यासोबत संबंध आहे. आणि एलन मस्कनी मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की मला बुद्धाच्या प्रेरणे, बुद्धाच्या विचारामुळे मी प्रेरित झालेलो आहे. त्याच्यामुळे निश्चितच मला वाटते की या जगामध्ये युद्ध शांती होईल, घरामध्ये होऊ नये. आणि बेंजामिन नेतन्याहू यांच्या ज्या हल्ले झाले त्याच्या घरावर, तर त्याच्या घराच्या पटांगणात तिथे मोठ्या प्रमाणे बॉम्ब हल्ले झालेले आहेत. त्याच्यात एक फुटला, मागच्या ह्याच्यातच त्यांच्या दारं तुटलेले होते. मला असं वाटतंय की बेंजामिन नेतन्याहू इस्रायलचे पंतप्रधान बहुधा त्यांचे दिवसही आता संपत आलेले आहेत, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये एक नुकसान होण्याची शक्यता आहे. नेहमीप्रमाणे आज आम्ही एक छोटीशी बुद्धाचा एक छोटीशी लहानशी स्टोरी दाखवू. ती अत्यंत अशा छोट्या छोट्या क्लिप्स आता आम्ही दाखवण्याच्या विचारात आहोत, कारण बुद्धाला पुन्हा पुन्हा रिवोकेट करून आणि वेगवेगळ्या पद्धतीने दाखवण्यापेक्षा वेगवेगळ्या लोकांनी जे जे तयार केलेले ते सर्वच्या सर्व तुम्हाला माहिती असलं पाहिजे, म्हणून ही छोटीशी क्लिप तुम्हाला प्रेझेंट करतोय. बघूया ही क्लिप.
एक समय की बात है, बुद्ध के पास एक युवा भिक्षु आया जो बहुत ही बेचैन और परेशान था। वह बार बार अपने साथियों के साथ झगड़ता था और हमेशा दूसरों की कमियों पर ध्यान देता था। उसने बुद्ध से कहा, भगवान, मैं बहुत परेशान हूं। मैं अकेले रहने से डरता हूं, लेकिन जब भी मैं दूसरों के साथ होता हूं तो झगड़े और विवाद बढ़ जाते हैं। मैं क्या करूं? बुद्ध ने युवा भिक्षु से कहा, जब हम दूसरों के साथ होते हैं तो हमारा मन अक्सर बाहरी चीजों में उलझ जाता है, लेकिन जब हम अकेले होते हैं तो हमें अपने भीतर झांकने का मौका मिलता है। हमें अपने मन को समझने का, उसे सुधारने का और सच्ची शांति तथा संतोष का अनुभव करने का अवसर मिलता है। युवा भिक्षु ने यह सुनकर अपनी बेचैनी को शांत किया और अकेले रहने की महत्ता को समझा। उसने अकेले बैठकर ध्यान किया और धीरे धीरे अपने मन की शांति को पाया। नमो बुद्धाय।
तसंच आज दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया. दैनिक बहुजन सौरभमध्ये आज मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार. तुम्हाला माहिती आहे की तिथे एका बाई आणि मुलाचं प्रेत सापडलेले आहे. तिथे अनेक लोकांनी त्याच्यामुळे मैते समाजाने आणि कुकी समाजाचे जे लोक आहेत तर ते कुकी समाज म्हणजे ट्रायबल, हे लोकांनी पुन्हा चढाव केलेले आहे. तिथे कर्फ्यू सिच्युएशन आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना हे केलेलं आहे. इव्हन अमित शहाला त्यांनी तंबी दिलेली आहे, एक तर रिझाईन करा नाही तर मग सरळ तिथे काय आहे ते बघा, शांती ठेवा. सुप्रीम कोर्टाचा तो फटका, त्याच्यामुळे असं बोलल्या जाते अनेक व्हिडिओतनं असं आलेले की ते ताबडतोब दिल्लीला गेले, कारण त्यांना असं वाटायला लागलं की माझ्या मी मीच संपून गेलो तर काय होईल. त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याचा धसका बसलेला आहे. आज त्याच्याच बाजूला प्रियंका गांधीची नागपूरला फार मोठा फार मोठा एक रोड शो होता. तिथे गांधीबाग आपला हा महालबाग हा आर एस एसचा हेडक्वार्टर आहे तिथे, आणि त्याच भागामध्ये काही लोकांनी तिथे बीजेपीचे झेंडे लावले. त्याच्यामुळे दोन भागामध्ये मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. परंतु सोनिया गांधी आपली प्रियंका गांधींनी त्यांना सर्वांना शुभेच्छा देत पुढे आपला रस्ता काढला. आता दिल्लीचे कॅबिनेट मंत्री कैलाश गेहलोत यांचा राजीनामा, त्यांना काय झालं माहिती नाही, परंतु अनेक कारणामुळे त्यांनी राजीनामा दिल्याचं बाब आहे. चीन नेपाळमधून सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. तुम्हाला माहिती आहे की आपल्या देशामध्ये हजारो करोडचा जो फ्रॉड चाललेला आहे, हे लोक इंडियात न बसता ते सर्वच्या सर्व चीन आणि नेपाळमधून ऑपरेट करत असतात. त्याच्यामुळे आज ते अनेक लोक ते पकडण्यात आलेले आहेत. बेंजामिन नेतन्याहू यांच्या घरावर दोन महिन्यात दुसऱ्यांदा हल्ला झाल्याची बातमी.
अ, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात कोण मारणार बाजी, याच्यामध्ये अत्यंत पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण त्याच्यावरती हे आहे. देवेंद्र फडणवीस एकीकडे आहे आणि दुसरीकडे काँग्रेसचे प्रफुल्ल गुडगे पाटील हे असल्यामुळे तेही फार मजबूत आहेत, एकेकाळचे आमदार आणि एक तेली समाजातले आहेत आणि तेली आणि कुणबी यांचं जर समीकरण झालं तर निश्चितच त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये, कारण आपणही आपल्या भारतामध्ये अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने लाभलेले विभागलेले आणि त्याच्यामध्ये जर असं काही समीकरण घडून आलं तर निश्चितच त्याचा फायदा काँग्रेसला होण्याची शक्यता दिसते. लष्कर ए तोयबाचा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला धमकीचा फोन आलेला आहे, त्याच्यात त्यांनी उडवून देण्याची धमकी आहे. झारखंड विधानसभा निवडणुकीत कल्पना सोरेन यांची हवा मोठ्या प्रमाणामध्ये त्या रस्त्या रस्त्यावरती आलेले आहे. अत्यंत प्रभावी त्यांचं व्यक्ती व्यक्तिमत्व आणि त्यांचा जो प्रचार दौरा आहे तो खरंच गाजलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच झारखंडमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता दिसते. विपश्यना विपशा विल्यम सूर्यवंशी हिचा तिसरा वाढदिवस, याच्याबद्दल दैनिक बहुजन सौरभ करणं अनेक अनेक शुभेच्छा. झाशी येथील मेडिकल कॉलेजमध्ये N S N S N S I C U मध्ये आगी आगीत दहा अर्भकांचा होरपळून मृत्यू. तिथे I C U मध्ये एक मोठी आग लागली आणि त्याच्यामध्ये अनेक लोक, दहा लोक मृत्यू झाले, लहान मुलं. एक आज पाच चार वरती बघूया. अतुल खोब्रागडेंच्या प्रचारार्थ महिलांची रॅली, अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, ते अत्यंत प्रभावी होतं, परंतु त्यांच्याकडे पैसा पाणी नसल्यामुळे एवढा खर्च करणं शक्य नाही. जपानी भंतेजींच्या उपस्थितीत धम्मजय धम्ममय वातावरणात एक कामठी इथे विश्वव्याख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलचा रौप्य महोत्सव साजरा झालेला आहे आणि ड्रॅगन टेम्पल सर्वांनाच माहिती आहे. दोन दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी नागपूरकरांना मिळालेली आहे. संविधान अमृत महोत्सवानिमित्त प्रबुद्ध महिला संमेलन साजरे झाले. आर्थिक चळवळ ही कामाची गरज, काळाची गरज आहे, भीमराव कोटे यांचं म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं गरज आहे. आता आम्ही जे दैनिक बहुजन सौरभ चालवत आहोत त्याच्यामुळे आम्ही खूप काही शिकलो त्याच्यापासनं. अनेक लोकांना आम्ही आता सांगू शकतो की कोणत्याही धंद्यामध्ये तुम्ही दीर्घकाळ टिकून राहा. जोपर्यंत तुम्ही टिकून राहणार नाही आणि मध्येच तुम्ही जर सोडता त्यावेळेस तुम्ही निश्चितच तुमचं नुकसान होईल. परंतु तग धरून ठेवण्याची तुमच्यात जर शक्ती असेल तर कमीत कमी कोणत्याही बिझनेसला तीन ते चार वर्ष पोसावं लागते, नंतरच मग त्याचं मूल्यमापन करावं. तशाच पद्धतीचे आमचाही तसाच अनुभव आहे. आज पद्मश्री संपत रामटेके यांच्या सातव्या स्मृती दिनानिमित्त रक्तदान शिबिर. संपत रामटेके सिकल सेलवरती मोठं काम त्यांनी केलेलं आहे नागपुरात आणि महाराष्ट्रात, ऑल ओव्हर इंडियामध्ये ते फेमस आहेत. त्यांच्या आज त्यांचा दिवस आहे, स्मृतिदिनी सातवा. आज डॉक्टर बिरसा मुंडा जयंतीचा उत्सव सर्व संपूर्ण विदर्भामध्ये आणि झाला साजरा झाला. नवेगाव बांध इथे मोठा कार्यक्रम घडविण्यात आला. तसंच म्हाडा कॉलनी इथे नागपूरला इथे सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. बुद्धीच्या समकाल बुद्धाच्या समकालीन समकालिकाच्या प्रेरक कार्याचा बोध घेऊन धम्माप्रती श्रद्धा बाळगावी अलका गवई यांचं एक तिने प्रबोधन केलं, त्याच्यामध्ये त्या बोलत होत्या. आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे आमचं माणसाचं माणसाचं खोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, विसरून जायचं असते, आपलं दुःख विसरल्याशिवाय इलाज नाही आहे. संपादकीयमध्ये शेतकऱ्यांची नाराजी सत्तरहून अधिक मतदारसंघामध्ये ठर ठरणार निर्णायक मुद्दा. आज आजचा अग्रलेख त्याच्यावरती आहे. अनेक लोक शेतकरी जे नाराज आहेत बीजेपी पासून ते मात्र काही ना काहीतरी गेम करतील. मुस्लिमोफोबिया एक भयानक मानसिकता आजार जो आर एस एस ला आहे. आर एस एस सातत्यानं मुस्लिमांचा राग आणि द्वेष म्हणजे भीतीपोटी आहे. म्हणजे त्यांना जर एखादा दाढीचा माणूस जर एखादा मुस्लिम दिसला की त्यांना भयानक त्रास होतो, मानसिक आजार होतो. हा आजार अत्यंत वाईट आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस अनटचेबिलिटी होती, अस्पृश्यता मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि तिथे पेशवाईच्या काळामध्ये त्यावेळेस बुद्धिस्ट लोकांना, सिद्ध महार लोकांना जी कोणी मदत केली असेल तर त्यावेळेस मुस्लिमांनी मदत केली, कारण मुस्लिम काड्या घेऊन दंडे घेऊन त्यांच्या मागे धावायचे आणि अनेक ठिकाणी आपल्याला मदत केली. आज आमची सुद्धा गरज आहे की मुस्लिमांच्या सोबत राहणे. आज त्यांचा अजय पाटील यांचा जळगावचे आहे, त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. मनुस्मृतीला परत एकदा जाऊन संविधानाचा जागर करा. मोठ्या प्रमाणामध्ये राहुल गांधी आणि हे संविधानाच्या प्रती घेऊन सर्व सर्व पूर्ण भारतभर फिरताय. निश्चितच एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान हे आपण करू शकलो नाही, परंतु काँग्रेस मात्र करताना दिसते आहे. सतीश सातारडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. बहुजन मानसिकता आणि ध्येयवाद, आज नागेश भाऊ चौधरीचा आज लेख आहे, अत्यंत महत्वाचा आहे. आज सोमवारी ते सातत्यानं लिहित असतात. नागेश भाऊंचं उद्दिष्टच आहे की आर एस एस वरती जेवढ्या ज्या ज्या प्रमाणामध्ये हल्ला करता आला आणि मागच्या चाळीस वर्षामध्ये त्यांनी तेच सातत्यानं केल्यामुळे आज जे मोठ्या प्रमाणामध्ये विधायक कार्य ते त्यांचे जे विकृत मानसिकता जी आहे ते तुम्हा आम्हा लोकांना आता त्याचं ज्ञान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण लोक त्यांच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीजवरती फार आपण बारकाईने लक्ष ठेवतो. आज असाच हा सुंदरसा लेख नागेश चौधरी याचा वाचनीय आहे, निश्चित तुम्ही वाचा, सांभाळून ठेवा. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे मन मोकळ ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी.
विजयापेक्षा आज खरंच महत्वाचं टायटल आहे, विजयापेक्षा पराभूत करण्यासाठी केलेले राजकारण बहुजनांना वंचित ठेवण्याचे कारणीभूत. तुम्ही जर फक्त कोणाला तरी मदत करावी त्याच्यासाठी आम्ही उभे आहोत ही जर संकल्पना असेल तर ती चुकीची आहे. रतन तायडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. परीक्षेची सुरुवात, अनेक ठिकाणी आता वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षेची सुरुवात काय असते, त्याच्यानंतर काय काय घटना होत असतात, क्रमशः कशा कशा टिप्स असतात आणि काय काय प्रॉब्लेम्स असतात, तो अखिल मेश्राम यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज समतावादी समाज समाज रचनेसाठी आंदोलन, आज विनायकराव जामगडे यांचा हा लेख. पावसाच्या पाण्याच्या योग्य व्यवस्थापनानेच निर्माण होऊ शकतो जलस्वराज्य. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की जिरवा, पाणी जिरवा, अडवा आणि जिरवा हे जे संकल्पना आहे ती अत्यंत जुनी आहे. जोपर्यंत तुम्ही जमिनीमध्ये पाणी जिरवणार नाही तोपर्यंत मात्र ते तुम्हाला हा आयुष्यामध्ये आणि येणाऱ्या जर युद्धही होतील तर पाण्यासाठीच होतील, अशा पद्धतीचा हा आमचा लेख. एक शेतकरी आत्महत्या होण्याचे वाढते प्रमाण, आज त्याच्यावरती एक सुंदर लेख संगीता ठलालीचा, ते सातत्यानं लिहित असतात, तिचा फार प्रदीर्घ अभ्यास आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तो जे कोणते क्रॉप आर्टिकल्स तुम्हाला आवडले असतील, लेख आवडले असतील, त्याचा क्रॉप करा, जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, जेणेकरून ज्ञानाच्या भरामध्ये तुमचंही सुद्धा सहकार्य असायला पाहिजे. एवढंच बोलतो आणि भेटूया आपण उद्या. जय भीम.